जरी मला अपयश आलं तरीसुद्धा मी एक दिवस मला यश मिळेलच याची मला खात्री होती. त्याच कारणाने मी आज सेटची परीक्षा उत्तीर्ण झालेलो आहे. समाजातला मी पहिला विद्यार्थी आहे जो अर्थशास्त्र या विषयात यश संपादन केलं आहे.
अर्थशास्त्र विषयात सेट परीक्षा पास झाल्यानंतर योगेश पवारच नाही तर अख्ख्या वस्तीला आनंद झालाय. अमरावतीच्या शिवरा गावात फासेपारधी बेड्यावर योगेश राहतात.
सुरुवातीला फासेपारधी समाज हा गुन्हेगार समाज म्हणून ओळखला जातो. या समाजात जास्तीत जास्त लोक अशिक्षित आहेत आणि शिकार करून आपलं पोट भरले जाते. अशा समाजात माझा जन्म झाला. जे काही फासेपारधी लोक आहेत ते पुला खा खाली असतात, भीक मागतात. तर अशी परिस्थिती आम्हाला सुद्धा पाहवत नाही, कारण अशाच परिस्थितीतून मी सुद्धा गेलेलो आहे. माझे वडील जे आहेत ते शिकार करायचे, तितर, बाट्या, ससे यांचं शिकार करून आम्ही जगायचो. मी सुद्धा माझ्या वडिलांसोबत चार पाच वर्षापासनं मी म्हणजे शिकारला सतत जायचो आणि त्यांच्या माध्यमातून आमचं जे उदरनिर्वाह आहे ते चालायचं. तसंच आई दुसऱ्यांच्या शेतात मजुरीला जायची आणि वडिलांसोबत कधी कधी शिकारला ती पण यायची. आमच्या जवळही लोक भटकत नाहीत, कारण त्यांना वाटतं की फासेपारधी समाजाजवळ जर आपण राहिलो तर एकतर चोरी करून घेतील, एका पिकाची चोरी क- करतील किंवा आपले दागदागिने जे असतील त्यांची चोरी करू शकतात, असं त्यांच्यामध्ये एक भाव निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे मग जो आम आम्हाला जे रोजगार मिळायला पाहिजे ते सुद्धा आम्हाला मिळत नाही. त्यामुळे आम्हाला मग शिकारीवर जगावं लागत आहे. आमच्या समाजातल्या जे काही विद्यार्थी आहेत त्यांना शाळेतसुद्धा मग त्यांना बाकीचे जे कास्टचे मुलं आहेत ते तुच्छ नजरेने पाहतात आणि आमच्या मुलांना जवळसुद्धा घेत नाहीत आणि विशेष तो मग समोरसुद्धा बसवल्या जात नाही, मागच्या डेस्कवर बघू बसूनच आम्हाला मग शिकावं लागतं. याच्यामुळे मग आमच्या मुलांची जी एक वैचारिक क्षमता आहे ती बिघडून जातं आणि त्याच्यामुळे मग त्यांना शिक्षणात सुद्धा मन लागत नाही.
वडिलांचं शिक्षणही जेमतेम झालं होतं. त्यात घरात व्यसन, त्याच मार्गावर योगेश देखील जाणार अशी परिस्थिती होती.
माझा मुलगा हे सुरुवातपासून माझ्यासोबत दारू बिरू प्यायचा, मी दारू प्यायचा आणि मग शिकवलं शाळेत. शाळेत शिकवत असताना मग काही दिवसांनंतर मतीराव आले, मतीन भोसले, त्यांनी त्या मुलाला घेऊन गेले प्रश्नचिन्हामध्ये. त्याचं मग ते दिशा दाखवली, शिक्षणाची गोडी लागली त्यांना.
योगेश यांचं घर म्हणजे गजबजलेल्या दाटीवाटीच्या वस्तीत जागोजागी भोकं पडलेल्या भिंती. त्याही परिस्थितीत त्यांनी वाट शोधत अभ्यास केला. योगेश यांचं पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण गावातच झालं, जेव्हा त्यांना शिक्षणात जराही रस नव्हता. पारधी समाजातल्या मुलामुलींसाठी प्रश्नचिन्ह आश्रमशाळा काढणारे सामाजिक कार्यकर्ते मतीन भोसले गावात आले आणि त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली.
म्हणजे भरपूर काही होत्या.
म्हटलं आपली प्रश्नचिन्ह शाळेमध्ये चालतं का रे बाबा? तर त्याने सांगितलं, सर म्हणे तुमच्या शाळेमध्ये काय मिळणार? तर म्हटलं तुला काय पाहिजे? नाही म्हणे खर्रा लागेल म्हणे, लाल कलरची देशी दारू लागेल म्हणे, आणि म्हणे शितार गुटखा पुडी लागेल म्हणे आणि मटण लागेल म्हणे. आणि मग आणल्यानंतर दहाव्या म्हणजे कसं बसं दहाव्या वर्गामध्ये तो खूप टॉपवर गेला आणि पंच्याऐंशी टक्क्याने तो पास झाला. मग आमटे आमटे परिवार असतील, अजयभाऊ किंगरे असतील, अशा सगळ्या अनेक लोकांनी मला मदत केली आणि मदत केल्यानंतर या मुलांचं आज एम ए एकोणावीसमध्ये तो सेट परीक्षा पास होऊन फासेपारधी समाजातला पहिला मुलगा आहे. या पोरांच्या माध्यमातून इतर पोरंसुद्धा प्रेरणा घेतील, फासेपारधी समाजसुद्धा जागृती या शिक्षणाच्या बद्दल निर्माण होईल.
मला मतीन सरांनी अमरावतीला हॉस्टेलमध्ये दाखल केलं होतं, आदिवासी मुलांचं वसतिगृह. मी सेल्फ स्टडी केला, ऑनलाईन लेक्चर बघून वगैरे मी चांगला अभ्यास केला. त्याच्या माध्यमातून आज मी सेट उत्तीर्ण झालो. मी शिक्षण क्षेत्रात जो आलो त्याचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आम्हाला जे आरक्षण आहे ते दिलं नसतं तर मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. आता माझं जे नेक्स्ट नेक्स्ट टार्गेट आहे, जे गोल आहे, ते मला पी एच डी करायचं आहे. जसं की फासेपारधी समाजाच्या काही आर्थिक अडचणी यांचं कारणे काय आहेत आणि आर्थिक समस्या काय काय आहेत यांची मला थेअरी मांडायची आहे.
योगेश लवकरच वर्ध्याच्या यशवंत महाविद्यालयात अध्यापक म्हणून रुजू होणार आहेत.